पृथ्वीवरून चंद्रावर जायला काहीतरी तीन लाख पंच्याऐंशी हजार किलोमीटर का काहीतरी अंतर आहे. भारताच्या शास्त्रज्ञांनी चांद्रयान तीन मोहीम चालू केली. चांद्रयान चंद्रावर पाठवलं, खर्च फक्त सहाशे कोटी आला. पण ह्यांना अलिबागवरून वर्सो विरारला जायला शहाण्णव किलोमीटरच्या रस्त्याला सव्वीस हजार कोटी रुपये खर्च करण्याची इच्छा होते. महाराष्ट्र कसा लुटला जातोय याचा तुम्ही सगळ्यांनी अभ्यास करा. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोठमोठी टेंडर काढायची, कॉन्ट्रॅक्टरांकडून काही मलिदा घ्यायचा आणि मग त्या कामाचं काय व्हायचं ते होऊ दे, अशा कल्पनेत सगळं आहे.